दरम्यान पाकिस्तान आता कंगाल झालेला आहे आणि सगळ्यांकडे आता भिका मागताना दिसतंय. त्याचबरोबर पाकड्यांना आता आठ हजार पाचशे कोटींचं कर्ज मंजूर झालेलं आहे. त्याचबरोबर अगदी दोन दिवसात पाकडे कंगाल झालेत. तर आपण हे पाहतोय, पाकिस्तान आठ हजार पाचशे कोटींचं कर्ज पाकिस्तानला मंजूर झालेलं आहे. त्याचबरोबर आता पाकिस्ताननं इतर देशांसमोर हात पसरायला सुरुवात केलेली आहे. एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेजवळ पाकनं केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराकडून जशास तसं उत्तर देण्यात येत आहे. त्याचबरोबर भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान एक मोठी माहिती ही समोर येते. पाकिस्तानकडून दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलाय, मात्र हरियाणातल्या सिरसामध्येच पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडण्यात आलेलं आहे.